हे नमस्कार, रामकृष्ण हरी. ऑलमोस्ट वाजता सकाळचे साडेसात. माझ्यासोबत तुम्ही आणि तुमच्यासोबत मी. थोडासा टाइम पुढे मागं असू शकतो, पाठीमागं वरती घड्याळ आहे ते बघा. बाय the way, माऊलींचा आशीर्वाद घेऊन आपण दिवसाची सुरुवात केली आहे. नवीन वर्षाची सुरुवात करायची, नवीन गोष्टी करायच्या आहेत आयुष्यात. Money, health, relation, profession. I know थोडंसं फास्ट होतं, रिलॅक्स होतं. मनी, हेल्थ, रिलेशन, प्रोफेशन. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये चार गोष्टींचा प्रॉब्लेम असतो. तुमची तब्येत, पैसा, करिअर आणि तुमची जी काय असतील ती नाती. चार गोष्टीच आहेत, त्याच्यावरती आपण काम करू शकतो. अख्खं वर्ष आहे समोर. मित्रांनो, नवीन वर्षात काहीतरी करायचं. एक जानेवारीची वाट पाहिली, थर्टी फर्स्ट सेलिब्रेट केला. एक जानेवारीला आपण लेट उठलो आणि पहिल्याच वर्षाचा सुरू म्हणजे वर्षाची सुरुवातच आपण लेट केली. कसं काय आपण स्वप्नांपर्यंत पोहोचणार आहे? माझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी करतोय किंवा ज्या काही मला गोष्टी हेल्प केल्या त्या गोष्टी सगळ्या तुमच्यासोबत शेअर करेल. नवीन गोष्टींची सुरुवात करायची आयुष्यात, नवीन काहीतरी करायचं आहे ना, पण माणूस तोच आहे, जुना माइंडसेट आहे. म्हणून आपण जुना माइंडसेट घेऊन नवीन गोष्टी कशा करू शकतो? सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, जर नवीन काहीतरी करायचं तर पहिला आतमध्ये स्वतः चेंज केला पाहिजे. तुमचे विचार, एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन, सगळ्या गोष्टी चेंज झाल्या पाहिजेत. प्लीज मला माफ करा, थोडीशी माझी स्पीड जास्त आहे. I don't know, थोडंसं बोलता बोलता फास्ट बोलतो, ही सवय आहे. आयुष्यात स्पीड एक स्पीड आवडते म्हणून स्पीडने सगळ्या गोष्टी करतो. जे काही करतोय दिवसभर. आज ना काही दिवसापासून मला फिटनेस म्हणजे जिमला जाता येत नव्हतं, घरचं काम करता येत नव्हतं. आपल्या प्रत्येकाच्या आतमध्ये असतं की एखादी गोष्ट करायची नाही किंवा कंटाळा आला तर आपण आहे ना कारणं देत बसतो, ह्यानी हे नाही केलं, त्यांनी ते नाही केलं, म्हणून मला वेळ नाही मिळाला. पण कुठेतरी विचार केला, जर आपल्याला जेन्युअनली एखादी गोष्ट करायची आणि मनापासून करायची तर आपण कामातनं पण वेळ काढतो आणि त्या गोष्टी करतो. प्रत्येकासोबत असं घडतं. बाय the way, मी आता पुढचं काम करतो. दिवसभर जे काय करतोय, जिथे कुठे असाल, पडला असाल, हरला असाल, खचला असाल किंवा असं वाटतंय कोणीतरी आपली हेल्प करावी, मित्रांनो हा हे व्हिडिओ खास तुमच्यासाठी असतील, जेणेकरून असं वाटायला नको की आपण आयुष्यात एकटेच काम करतो, आपल्यासारखं कोणीतरी कुठेतरी करतंय आणि ते बघून स्वतःलाही भारी वाटतं. तर आपण सोबत मिळून ग्रो करूयात. Grow with good morning. जे आपलं काढलेलं दूध असतं ते आपण पॅक करून डिस्ट्रीब्यूट करतो. ते पॅकिंग कशी होते, दूध आपण कसं स्टोअर करतो तर ते दाखवतो. हा असा डीप फ्रीज आहे. पाकिट करायच्या अगोदर दूध अख्खं व्यवस्थित हलवून घ्यायचं, नाहीतर काय होतं, समजा आता इथं ही मलाई आहे, ही मलाईवरतीच राहते आणि खाली दूध म्हणजे पाणी पाणी राहतं. म्हणून आपण व्यवस्थित हे आपण गाळून घेतलं आहे, एकदम फ्रेश क्वालिटी दूध. आता इथून आपल्याला पाकिटं करून याच्यात टाकायच्यात. मी ती पाकिटं पूर्ण करतो, तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
आपण आता डेअरीवरती आलोय, थोडंसं दूध कमी पडतं. हे आपली चाळीस शरी आणि इथं तुमच्यासोबत मी. थोडंसं आपल्याला पुण्याला लवकर जायचं असतं म्हणून पटकन आलो, पण पठ्ठ्या दूध द्यायचं सोडून झालंय. काय काय करणार, काही गोष्टी सहन कराव्या लागतात. भेटूयात पुढे. तर काम वगैरे झालं ना तर पोटपूजा झाली पाहिजे. गायींची पोटपूजा झाली, आता आपली करायची. तर इकडं आपल्या बाजरीच्या भाकरी आणि इकडं ऑमलेट, ही तयारीच.
थांब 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 हलवायचं.
अच्छा अच्छा, या बाजरीच्या भाकरी, इकडं ऑमलेट आणि इथं आपण डाईट कसा एकदम मजबूत केला ना तर मग ते काम करायला एनर्जी राहते. मी नाही म्हणत काहीतरी फॅन्सी खावा किंवा प्रोटीन म्हणजे खूप भारी भारी जे आहे ते खावा, पण पोटभर खावा. पटतंय काय? आता हे सगळं आवरून मी निघतो. आपल्याला पुन्हा दूध डिस्ट्रीब्यूट करायचं. आजपासून जिम. तिथं आहे आपली दुधाची गाडी, दुधाची गाडी पाकिट आहे. इथं आपण आपल्याला इथून निघायचं आहे सरळ वरती दूध डिस्ट्रीब्यूट करायला. ही पाकिट फ्लोअर प्रेस केलाय, आता वरती जाणार आहे, हे दूध टाकणार आहे. शेवटचे कस्टमर आहे. इथून आपल्याला निघायचं जिम सर्च करायला. जिम कोणती चांगली भेटते त्याच्या डिपेंड त्याच्यावरती डिपेंड करायला आज जिम आपण एनरोल करतोय की नाही. बाय the way भारी वाटते, खूप दिवसानंतर फोन आता उचललाय, जे करतोय ते शूट करतोय. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
ते जरा
सिग्नल.
कोणी घेतली तुला गाडी? पप्पानी. अच्छा, लायसन आहे का?
पांढ्या गाडी पण पप्पाने घेतली.
लायसन आहे का तुझ्याकडं?
हम्म?
लायसन आहे?
म्हणजे?
गाडी चालवायची परमिशन आहे का? आहे. तुझं वय किती?
म्हणजे?
तुझं एज किती?
ईच.
एज?
माहित नाही तुला एज?
म्हणजे काय असते?
अच्छा अच्छा.
वजन वजन.
एज नाही माहित. Age age.
हे.
How old are you?
Old old.
Six.
मग एटीन एज कंप्लीट झाल्यानंतर ड्रायव्हिंग लायसन मिळतं. तू विदाऊट एटीनचं चालू करतोयस.
अरे.
बरं कर, स्टार्ट कर, जा पुढं, घे पुढं घे. तर मग फायनली आपला दिवस इथं विराम लावतोय. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती धावपळ करतो, ती शूट केली आहे. जिमला मला काही जाता आलं नाही. जोर डिप्स बैठक आता मी मारेल. प्रत्येक गोष्ट व्हिडिओ शूट करणं टाकणं तेवढं होत नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, रोजचा दिवस कसा चांगला जगता येईल तोच प्रयत्न आहे. बाय the way इथं आज थांबतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. छान वाटतं, एक मोटिवेशन मिळतं. जे करतोय त्याला तुम्ही प्रोत्साहन देताय. By the way, love you all, take care. जिथे कुठे असाल स्वप्नांचा पाठलाग करा, थांबवू नका. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.